नमस्कार मित्रांनो, Rebel star farm तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मी स्वतः गाभण शेळीला खुराक कसा देतो, प्रत्येक वेळेस खुराक मी असा प्रमाणे देतो ते तुम्हाला दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकता, मी मका गिरणीमध्ये भरडून थोड्याशा, मतलब एका मकाचे 3-4 तुकडे करून आणलेले आहेत. कारण की अख्खी मका असं असं वापरत जाऊ नका तुम्ही, कारण की मका हे गिरणीमध्ये भरडूनच वापरलेली चांगली असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ही खपरी पेंड म्हणजे शेंगदाणा पेंड आणलेली आहे. आता आमच्या इकडं हे बघा 5 किलो पर्यंत, आता हे 10 किलो मका येतात आणि ह्या मकामध्ये आता हे 5 किलो शेंगदाण्याची पेंड आहे, हे आपण मिक्स करायचं. हे 5 किलो शेंगदाण्याची पेंड. आणि होतं काय, गाभण शेळीला कधी पण 2 महिन्याच्या नंतरच खुराक चालू करायचा, कारण जर सुरुवातीपासून जर खुराक दिला तर शेळी गाभ शक्यतो धरत नाही. कारण की माझा पण अनुभव असाच आहे की शेळी गाभ धरत नाही. जर शेळी जर चांगलं चुंगलं जर खात राहिली तर शेळी गाभ धरत नाही, कारण की थोडीशी उष्णता असते, मिनरल मिक्सचर असो किंवा बऱ्याच काही गोष्टी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे सोयाबीन पण आहे, घरचंच आहे आपलं सोयाबीन, आणि त्यामध्ये आपण सोयाबीन मिक्स करायचं थोडं. तर अशा प्रकारे जर आपण जर खुराक जर दिला शेळीपालनामध्ये तर शेळ्या ह्या वेळेवर माझावर पण येतात, गाभ राहतात आणि त्यांची डिलिव्हरी पण व्यवस्थित होते आणि पिल्लांना पिण्यासाठी दूध पण चांगल्या प्रकारे फुटतं शेळ्यांना आणि त्याच्यामुळे संगोपन पण चांगलं होतं. आणि करायचं काय, हा जो भरडा आहे आता ह्याच्यामध्ये मिनरल मिक्सचर, आता ॲग्रीमेंट 40चं मिनरल मिक्सचर ह्याच्यामध्ये ॲड करायचं, थोडंसं जास्त वापरायचं नाही. आणि थोडंसं मीठ वापरू शकता किंवा हळद पण वापरू शकता तुम्ही थोडंसं. आणि याच्यामध्ये बदल करू शकता. याच्यामध्ये जर कुणाकडे जर सोयाबीन जर नसलं तर तुम्ही हरभरा चुनी असो किंवा आपले तुरीची चुनी असो हे पण ॲड करू शकता, किंवा थोडेसे गहू ॲड करू शकता, जास्त प्रमाणात वापरू नका गहू. तर अशा प्रकारे जर मिक्स करून जर आपण आपल्या शेळीपालनामध्ये जर गाभण शेळीला जर खुराक ठेवला तर पिल्लांचं संगोपन हे चांगलं होत असतं. आता बरेच जण म्हणतात की किती खुराक ठेवायचा. हे बघा, तुमची शेळीचं वेत किती आहे, तुमच्या शेळीची रास केवढी आहे आणि ह्या गोष्टी म्हणजे जर मोठी शेळी असली तर थोडंसं जास्त, आणि जर पहिला पहिले दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत थोडंसं कमी ठेवायचं. ह्या गोष्टी जर आपण जर बारकावे जर आपल्या शेळीपालनामध्ये जर वापरले तर शेळीपालन परवडतं पण आणि शेळ्यांची तब्येती पण चांगल्या राहतात. आणि त्याच्यासोबत दुसऱ्या महिन्याच्या नंतर 15 दिवस आपण ऑस्टोवेटचं कॅल्शियम आणि 15 दिवस आपलं न्यूरोकाइंड प्लस आणि नंतर शेवटच्या महिन्यामध्ये 15-20 दिवस शार्कोफेरॉल वेट असं देत असतो. ह्यानं काय होतंय, शरीरातली संपूर्ण जे आता पहिल्या 2 महिन्यामध्ये जास्त 30% वाढ होत असते गर्भामध्ये आणि नंतरचे जे 3 महिने आहेत त्याच्यामध्ये 70% वाढ होते. त्याच्यामुळं ते 3 महिने आपण जास्त प्रमाणामध्ये काळजी करणं जनावरांचं महत्त्वाचं आहे. तर ह्या ज्या गोष्टी जर आपण जर आपल्या शेळीपालनामध्ये वापरल्या, आपली सरकी पेंड किंवा खपरी पेंड असो, सोयाबीन, मका, गहू असो किंवा आपली बऱ्याच काही गोष्टी आपण ॲड करू शकतो याच्यामध्ये. आणि हा खुराक थोडा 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 ठेवायचा आणि जास्त खुराक ठेवू नका, नाहीतर बरेच जण काय करतात, उगं 1-1 किलो मका असो अर्धा किलो मका आणि म्हणजे जास्त खुराक ठेवणं, त्याच्यानंतर प्रॉब्लेम होतात. मग शेळीला अल्फा होणं किंवा कासेमध्ये गाठी तयार होणं किंवा बऱ्याच अडचणी, कारण की अति जर केलं अति तिथं माती होणारच आहे. त्याच्यामुळे लिमिट, कोणतीही गोष्ट जर लिमिटमध्ये केली तर त्याचा फायदा आपल्याला होतच असतो. आणि काय आहे, आणि बऱ्याच शेळीपालकाचं म्हणणं की येतं की जर समजा जर अशा औषधं असो एवढा जर आपण जर शेळीपालनावर जर खर्च केला तर शेळीपालन परवडत नाही. तर कसं आहे, एका शेळीला एका वेतामध्ये 1000 रुपये खर्च करायचा, 1500 रुपयेपर्यंत 1000 रुपयेपर्यंत आपण खर्च करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण त्या जनावराला 1000 रुपये खर्च करून जर हे जर सगळं दिलं, तुमचे उपकार जनावर ठेवून घेत नसते, ते दुपटीनं देतच असते. समजा एवढं जर सगळं दिलं, तुमच्या पिल्लांची थोडीशी मरतूक थांबली, एखादं जरी पिल्लू असेल तरी फिटून जातात. ज्या ठिकाणी आपलं पिल्लू 8-9 हजारला जाणार आहे त्या ठिकाणी 12-13 हजारला जात असतं. त्याच्यामुळे तेवढा ताण घ्यायचं नाही, तेवढा विचार करायचा नाही की शेळीपालनामध्ये एवढं उत्पन्न आहे हे नाही आहे. उत्पन्न शेळीपालनामध्ये 100% शेळीपालन परवडत आहे आपल्याला, हे गोष्ट तुम्ही पूर्णपणे लक्षात घ्या आधी. कारण की परवडत 1000 रुपये खर्च तुम्ही 100% एका वेताच्या चक्रामध्ये ठेवलंच पाहिजे. कारण होतं काय, पिल्लांचं संगोपन पण चांगलं होतं, शेळी टायमावर माजाला पण येते. आणि कसं आहे, उन्हाळा आता सध्याला उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर ह्या दिवसामध्ये जर तुमच्या शेळ्यांच्या तब्येती जर व्यवस्थित असल्या, जर चांगलं चुंगलं खाऊन जर शेळ्या उघड्या नाही पडल्या, म्हणजे शेळ्याच्या पासोळ्या जर नाही दिसायला लागल्या, तर ती शेळ्या पावसाळ्यामध्ये चांगला तग धरून राहतात. म्हणजे समजा आता काही काही दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा शेळ्यांचं पोट व्यवस्थित भरत नाही, त्या पण वेळेस शरीरामध्ये प्रतिकारशक्ती चांगली टिकून राहते. त्याच्यामुळं आपण कॅल्शियम असो, मल्टीव्हिटॅमिन झालं, शार्कोफेरॉल वेट आणि हे ॲग्रीमन 40चं मिनरल मिक्सचर हे ॲड करायचं. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं करा किंवा आपल्या बॉटलवरती असते. तर माझं ढोबळ मानानं चालत असतात गोष्टी, कारण मी आता 3-4 वर्ष झालं सेम हाच खुराक तयार करतोय. आता हा खुराक आहे 4 शेळ्यांसाठी. आता चार शेळ्या आहेत आणि हा जास्तीत जास्त नाही, आता ह्या खुराक मी पुरं 3 महिने चालतो. हा खुराक जास्त द्यायचा नाही, खुराक लक्षात ठेवा. आणि ज्या वेळेस शेळी वेली त्यावेळेस तुम्ही खुराक वाढवा, काहीच अडचण नाही. पूर्ण अर्धा किलोच्या वरी जरी खुराक दिला तरी चालतो, पण तितका पण जास्त देऊ नका, तितका कमी पण देऊ नका, सावकाश सावकाश वाढवा खुराक. पिल्लांना पण चांगलं संगोपन करा, कारण की वजन वाढ होणं, गर्भातल्या पिल्लांची वाढ होणं ह्यासाठी आपल्याला भरड्यावरती काम करणं गरजेचं आहे. तर आपण खपरी पेंड, मका, सोयाबीन, मिनरल मिक्सचर किंवा आणि हिमालयाचं बत्तीचं पावडर पण मिक्स करू शकतो. तर अशा गोष्टींवरती आपल्याला काम करायचं आहे. अजून आपण दोन महत्त्वाचं म्हणजे आपण नवीन 2 शेळ्या आणलेल्या आहेत, 2 पाटी आणल्या आहेत आपल्या फार्मवरती. त्या पाटींचा व्हिडिओ कितीला आणल्या, कशा आणल्या, कुठून आणल्या ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघू. तोपर्यंत मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.